शिरसाठवाडी मध्ये जी, जी काही घटना घडली आहे ती निश्चितच निषेधार्थ आहे परंतु मी कुठल्याही प्रकारची पोलीस ठिकाणी करणार नाही कारण कित्येक वर्षापासून आणि राजकारणात आमचा राजाही परिवार सर्व जाती धर्माला बरोबर समाजकारण राजकारण करतोय आज तरुण मायकील मुलांकडून ही जी काही घटना घडलेली आहे ती मला वाटतं निश्चितच चुकीच्या पद्धती आहे शेवटी मुलांचं करियर आहेत मुलं अठरा ते पंचवीस तेस वयोगटातील आहेत शेवटी कुठलाही समाज असून कायम आम्ही एकत्र येतो त्याचं वातावरण राज एक घराण्याने परंपरा जपलेली आहे जोपासलेली आहे आणि ते मला त्यावर वेगळ्या प्रकारची पोलीस कंप्लेट करणार माझी सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की मी व्यवस्थित आहे आज आपण सर्वांनी गेल्या दोन महिन्यापासून निवडणुकी अतिशय शांततेच्या माध्यमातून प्रचार केला सगळ्यांनी खूप जीवतून रात्रीचा दिवस माझ्यासाठी आमच्या परिवारासाठी पक्षासाठी केलेला आहे माझी विनंती सर्व कार्यकर्त्यांना आहे की जी घटना झाली ती निश्चित चुकीची जरी असली तरी आपण या सर्व गोष्टींना अजून समाजामध्ये वाढ तेड होऊ नये आणि समाज सर्व शांतता राह शांततेपूर्ण आपलं जे कित्येक वर्षाचा संबंध आहे पाथर्डी आणि शिरगाव तालुक्यामध्ये ते समाज तसेच राहावेत आणि प्रकारचा या ठिकाणी पोलीस नाही आपलीच आहे त्याचबरोबर माझी सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की कुठलाही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून आपण सर्वांनी शांतता बाळगावी मी पण सुरक्षित आहे व्यवस्थित आहे आणि सगळ्यांनी आपापल्या घरी या ठिकाणी शांततेच्या मार्गाने